श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता सुरा आपल्याला सर्वांना माहिती आहे की दोन डिसेंबर ते सात डिसेंबर पर्यंत आपले मल्हारी महात्मा मल्हारी मार्तंडाचे षडरात्र आहेत, म्हणजेच खंडोबाचे षडरात्र आहेत. आणि सहा दिवसामध्ये आपल्याला खंडोबाची खूप काही सेवा करायची, जेवढे जास्तीत जास्त करता येईल तेवढी करायची आहे. तर जसं आपण देवीचे नवरात्र असतात तेव्हा आपण देवीचे टाकावर किंवा आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करत असतो, बरोबर. तर जेवढं आपल्याला माहिती आहे की कुंकुमार्चनचं जेवढं महत्व आहे तेवढंच आपल्याला खंडोबाच्या टाकावर हरिद्रार्चनचं महत्व आहे. पण आपण काय करतो, आपल्याला हे कुंकुमार्चनचे बरेच व्हिडिओ बघितलेले आहेत, आपण ते करतो, आपल्याला ते नेहमीचे करण्यामुळे सवय झालेली. परंतु हरिद्रार्चन आपण कधी करत नाही. तर आपण ही सेवा करायला सुरुवात करा, कारण की ही सेवा सुद्धा खूप प्रभावी आहे आणि खूप काही देणारी आहे. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरिद्रार्चन कसं करायचं, हरिद्रार्चनचे फलश्रुती काय, हे सगळं आपण माहिती आणलेली आहे. थोडी व्हिडिओ मोठी छोटी मोठी होऊ शकते, मागे पुढे जाऊ शकते, परंतु माहिती पूर्ण देणं हे माझं काम आहे. कसं असतं, अर्धवट माहिती दिली म्हणजे तुमची सेवा अर्धवट होती आणि अर्धवट सेवा झाल्यामुळे काय होतं की मग तुम्हाला फलश्रुती पण अर्धवट मिळते किंवा तुम्ही एखाद्या कामासाठी केलं तर ते तुमचं काम पण लवकर होत नाही. मग मी काय करते, दोन व्हिडिओ बनवण्यापेक्षा एकच व्हिडिओ बनवते. कारण की कसं होतं, मी जर दोन व्हिडिओ बनवल्या म्हणजे एकाचे दोन भाग बनवले, एक आपण बघितले एक बघितलं नाही, मग आपण एक बघून एकच सेवा करणार, एक जेवढी बघितली तेवढी सेवा करणार, मग दुसरी राहून जाते. म्हणून मी थोडीशी जरी मोठी झाली तरी पण मी व्हिडिओ एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती देते. मग ती माझे कमी लोकांनी बघितली तरी चालेल, पण जे कमी जरी बघितले तर त्यांनी प्रॉपर त्यांना प्रॉपर सेवा माहिती होणं हे माझं काम असतं. तर ठीक आहे, आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू खंडोबाच्या टाकावर हरिद्रार्चन कसं करायचं आणि का करायचं. तर बघा, आपण सगळ्यात पहिले आपण त्याची फलश्रुती बघू. खूप काही अशी फलश्रुती छान आहे. खंडोबाच्या टाकावर हरिद्रार्चन केल्याची फलश्रुती बघू. तर जेव्हा आपण खंडोबाच्या टाकावर हरिद्रार्चन करतो आणि काही संकल्प करतो, संकल्पयुक्त जर केलं तर आपले खूप काही कामं होतात. आता काय काय कामासाठी आपण करू शकतो बघा. जर आपल्या घरामध्ये शत्रुभय असेल, म्हणजे शत्रू असेल तर शत्रू निवार भय निवारण्यासाठी असेल किंवा शत्रूचं आपण खूप आपल्याला खूप शत्रू झाले असेल तर त्याच्यासाठी सुद्धा आपण हरिद्रार्चन करून ती हरिद्रा आपण बाहेरच्या दिशेने फुंकून द्यायची, आपले शत्रू दूर होतात, शत्रू मित्र सुद्धा होऊ शकतात कदाचित, इतकी त्याच्यामध्ये पावर आहे. त्यानंतर क्षेम, स्थैर्य स्थैर्य दीर्घायु, दीर्घायूसाठी सुद्धा आता आपल्याकडे कोणी आजारी असेल काय असेल तर त्यांनी त्याच्यासाठी सुद्धा करून ते हरिद्रार्चन केलेले जे हरिद्रा आहे तो भंडारा आहे तो आपण रोज कपाळी लावायचा, थोडासा खायचा, काय फरक नाही पडत. किंवा जसं आपण रक्षा खातो तसं आपण ते खाऊ शकतो. जर आपल्याकडे कोणी आजारी असेल तर आपण त्याच्यासाठी सुद्धा संकल्प करा आणि त्या रोज खंडोबाच्या टाकावर हरिद्रार्चन केलेले हरिद्रा आपण भंडारा आपण थोडासा कपाळी थोडासा खाण्यास खा द्यावा त्यांना. त्यानंतर विद्यासाठी सुद्धा एखाद्याला जर म्हणजे काही अशी विद्या विद्या म्हणजे अशी ही नाही बरं का, आपल्या मुलं शाळेत वगैरे जात असतात त्यांच्यासाठी आपल्याला पाहिजे असते, बरोबर आहे ना. तर आपल्याला स्मरणशक्ती, बुद्धी ही विद्या असते, ही विद्या येण्यासाठी सुद्धा त्यांच्यासाठी पण आपण करू शकतो. त्यानंतर कुठल्याही क्षेत्रात विजय पाहिजे असेल आपल्याला तर आपण विजयासाठी सुद्धा करू शकतो. म्हणजे आपण कुठल्या कुठल्या कामासाठी ही सेवा करू शकतो. कसं असतं बघा की प्रत्येक सेवा ही म्हणजे सॉरी प्रत्येक समस्यावर वेगळी वेगळी सेवा असते. मी आजच्या व्हिडिओमध्ये हे हरिद्रार्चनचं महत्त्व सांगते. ते हरिद्रार्चन आपण कुठल्या कुठल्या प्रश्नासाठी करू शकतो. त्यानंतर पापाचं पण क्षय होण्यासाठी जर आपले काही पाप असेल, आपले काही भोग माहिती ना आपल्याला, भोग हे भोगावेच लागतात. तर आपण कधी कधी म्हणतो बाई मी खूप त्रस्त आहे, असं आम्हाला फोन येत राहतात, आई मी खूप टेन्शन मध्ये आहे, असे तसे, हे टेन्शन, संकट, हे अडचण, आजारपण हे सगळे आपले भोग असतात. तर हे आपले भोग कशाने असतात, हे आपल्या मागच्या जन्मीचं पाप पुण्याचेच हे परतफेड असते. तर मग आपलं हे पाप जे असतं ना तर त्याचा क्षय होण्यासाठी म्हणजे पाप कमी होण्यासाठी तर आपल्याला हरिद्रार्चन केलेलं म्हणजे हरिद्रार्चन रोज केलं तर ते एक चांगलं असतं आणि त्याच्याने आपलं पाप क्षय पण क्षय पण होतो, तर ते करू शकतो आपण ते. त्यानंतर ऐश्वर्यासाठी सुद्धा, ऐश्वर्य आपल्याला हवं असेल ऐश्वर्यवृद्धी सुद्धा होऊ शक होते. त्यानंतर गृहसौख्य, जर पती पत्नीमध्ये भांडणं होत असेल, सारखे भांडणं होत असेल आणि मतभेद होत असेल, जमत नसेल तर त्यांनी सुद्धा हरिद्रार्चन केलेलं हरिद्रा रोज दोघांनी कपाळी लावायचं, थोडीशी डोळ्यात जिभेवर ठेवून चाटून घ्यायचे, तर हे सुद्धा आपण करू शकतो. त्यानंतर मनशांतीसाठी पण, मनशांतीसाठी सुद्धा आपण ते हरे आपले समजा मन खूप चलबिचल असेल, आपल्याला म्हणजे कुठे निर्णय घेताना आपल्याला हे होत असेल, अस्थिर होत वाटत असेल, अगदी मनात काही खूप खळबळ उडत असेल, आपलं मन स्थिर नसेल तर त्याच्यासाठी सुद्धा आपण हे करू शकतो. म्हणजे आपल्याला इतकं आहे आणि आपल्याला एक तर कुलदेवाचा कृपा आशीर्वाद पण प्राप्त करण्यासाठी पण आपण करू शकतो. म्हणजे आपल्याला हे सहा दिवसात तर करायचं, त्यानंतर तुम्ही प्रत्येक रविवारी सुद्धा करू शकतात, त्याला काहीच वेळ लागत नाही, पंधरा ते वीस मिनिटं लागतात फक्त, जास्त काही वेळ लागत नाही. आणि एक पाठ करायचा आपण प्रत्येकाने ना रोज दोन अध्याय करायचे, नाही जर दोन अध्याय जमले तर एक रविवारी तरी एक पूर्ण पाठ करायचा आणि खंडोबाचा टाक असेल त्याच्यावर हरिद्रार्चन करायचं किंवा रुद्रयंत्र असेल तर त्याच्यावर हरिद्रार्चन करायचं. तर असं आहे. त्या ह्या हा जो ग्रंथ आहे ना हा आपल्याकडे सर्वांकडे आहे, हा ग्रंथ आहे आपल्याकडे सर्वांकडे देव.
मान सन्मान कुलदेवता कुल देवीचा कुंकुमार्चन विधी असं आहे. मान दे मान सन्मान आहे कुलदेवता कुलदेवी आणि कुंकुमार्चन विधी असं ग्रंथाचं नाव आहे. तर ह्या ह्याच्यामध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे की कुलदेवीची पूर्ण सेवा दिलेली, मान सन्मान कसा करायचा, कुलदेवी कुलदेवाचा मान सन्मान कसा करायचा, कुंकुमार्चन कसं करायचं, त्याच्यातच तुम्हाला हरिद्रार्चन कसं करायचं हे पण दिलेलं आहे. याचा संकल्प सुद्धा दिलेला आहे. संकल्प मी तुम्हाला फक्त सांगितलं की याच्यासाठी करते, हे सगळ्या गोष्टी संकल्पात येतात. म्हणजे तुम्हाला तुम्ही जेव्हा हरिद्रार्चन करण्याचा संकल्प करतात तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बोलल्या तर तुम्हाला ते मिळून जातं. तर त्या संकल्पात दिलेलं आहे ते सगळं. चला त्यानंतर काय करायचं बघा, झालं ते झालं की मग आता आपण आता कसं ते समजलं आपल्याला कशासाठी काय काय मिळतं. आता हे काय आहे की आपल्याला कुलदेवाची सेवा ही आपण आपले वडील म्हणून करायचे. कुलदैवत हे आपले सगळ्या जगाचे वडील आहे. त्यांच्या जाती धर्म कुठलाही असो, कुठल्या जातीचा असो, कुठल्या धर्माचा असो, प्रत्येकाचा कुलदैवत एकच आहे, खंडोबा. देव सगळे एकच असतात, पण कसं असतं फक्त ते धर्माने नावं वेगळे वेगळे दिलेले आहेत, बाकी काहीच नाही. देव काय असे वेगळे कुठले ह्या धर्माचा वेगळा देव, त्या धर्माचा वेगळा देव असं काही नाहीये. सगळे देव एकच आहे, फक्त त्यांनी आपल्या आपल्या धर्मानुसार त्यांना नावं ते दिलेले आहेत. म्हणून आपल्याला वाटतं की मुसलमानाचा तो देव आहे, हिंदूचा हा देव आहे असं वाटतं, पण तसं काहीच नाही, सगळ्यांचे एकच आहे. तर ठीक आहे, आता आपल्याला समजलं खंडोबाचे सगळ्यांचं एकच कुलदैवत आहे. त्यानंतर आता हरिद्रार्चन करायचं आपल्याला. हरिद्रार्चन करताना काय करायचं बघा, पहिले सगळ्यात पहिले आपण धूप दीप अगरबत्ती लावून पंचोपचार पूजन करायचं. त्यानंतर पंचोपचार पूजन केलं की आपण थोडंसं पाणी घ्या हातामध्ये, त्याच्यानंतर हळद कुंकू अक्षदा फूल घ्या आणि संकल्प करा. आपण किती दिवस करणार आहे, काय करणार आहे, कशासाठी करणार आहे. आता मी हा संकल्प तुम्हाला बोलून दाखवते, कारण की बाकीचं तर तरी तुम्ही हे करू शकता, पण संकल्प तुम्हाला मी बोलून दाखवते. संकल्पात काही नाही, आपलं नाव सांगायचं आणि आपली तारीख म्हणजे त्या तारखेचं तारीख किंवा तिथी सांगायची. असं हातात पाणी घेऊन मग सांगायचं, आपल्या गोत्राचं नाव सांगायचं, श्री स्वामी समर्थ. मी आता समजा माझं नाव सविता आहे, सविता अनिल साळवे, अशा अशा दिवसापासून म्हणजे आता समजा जी तारीख आहे त्या तारखेपासून असा असा संकल्प करते. आणि त्यानंतर आपलं गोत्र असं आहे, अशा मी Savita Salve गोत्र उत्पन्न, आपले जे गोत्र आहे ते अशा गोत्रातील असं असं संकल्प करते असं सांगायचं असतं. आता मी तुम्हाला संकल्प बोलून दाखवते. सांगायचं आपलं आद्य शुभ तीर्थे, ज्या त्या दिवशीची तिथी सांगायची आणि गोत्र उत्पन्न आपलं गोत्र सांगायचं. त्यानंतर स्वतःचं नाव सांगायचं, नामना मम आत्मान श्रुती स्मृती पुराणोक्त फलप्राप्त्यर्थ अस्माकं सहकुटुंबाणां सहपरिवाराणां सकल पापक्षय समस्त शत्रुभय निरसन पूर्वक क्षेम स्थैर्य दीर्घायु आरोग्य विद्या विजय ऐश्वर अभिवृद्ध्यर्थम गृहसौख्य मनशांती सर्व काम निर्विघ्नता सिद्ध्यर्थम मम कुलदैवत श्री मल्हारी मार्तंड देवता हरिद्रार्चन अहम करिष्ये. असा संकल्प करायचा आणि ते पाणी सोडून द्यायचं. पाणी असं सोडायचं संकल्पाचं कधी पण असं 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 कसं नाही सोडायचं, डायरेक्ट फक्त असं सोडायचं. पुन्हा दोन चमचे पाणी घ्या, पुन्हा असं सोडा. हा झाला तुमचा संकल्प. त्यानंतर त्यानंतर आहे ना थोडेसे तांदूळ घ्यायचे, एवढेसे तांदूळ घ्या, ते हळदीने थोडे पिवळे करून घ्या, थोडेसे ते चुटकीभर हळद टाका, एवढे एवढे तांदूळ घ्या, चुटकीने हळ हळदभर टाका, त्याच्यात पिवळे करून घ्या. आणि तामण घ्या एक, तामणामध्ये ते तांदूळ थोडेसे टाका आणि दोन तांदूळाचे दाणे हातात घेऊन सांगा ओम नमो खंडेराय नमः आसनार्थम अक्षतम समर्पयामी. आणि मग ते तामणामध्ये त्या अक्षदा ठेवायच्या. त्यानंतर त्यावर खंडोबा चा टाक ठेवा, खंडोबाचा टाक ठेवा, जे म्हणजे खंडोबाचा टाक असेल, तुमचं रुद्रयंत्र असेल किंवा महादेवाची पिंड असेल, जे असेल, किंवा तुमच्याकडे खंडोबाची मूर्ती असेल, नसेल तर फोटो असेल तो पण घेऊ शकतात, फोटोवर पण हरिद्रार्चन करू शकतो. ते ठेवायचं त्या तांदूळावर. आणि मग नंतर ह्या पुस्तकामध्ये आपल्याला एकशे आठ नावं दिलेले आहेत बघा हरिद्रार्चनचे, ते बोलायचे आपल्याला. मग काय करायचं, एका वाटीत हरे हा भंडारा घ्यायचा आणि हे पाच बोटाने आपले कुलदेवीचे जेव्हा आपण कुलदेवीच्या टाकावर कुंकुमार्चन करतो तेव्हा हे पाच बोटाने कुंकुमार्चन करतो, तसंच आपल्या खंडोबाच्या टाकावर सुद्धा हरिद्रार्चन करताना पाच बोटाने हरिद्रार्चन करायचं असतं. तर हे प्रत्येक नाव आहे, आता नाव एकशे आठ आहे, मी जर ते बोलून दाखवले तर तुम आपली व्हिडिओ खूप मोठी होऊन जाईल. ऑलरेडी बघा आता बारा मिनिटाची व्हिडिओ होत आलेली आहे, अकरा मिनिटाची झालेलीच आहे, म्हणजे आता अजून बारा मिनिटाची होईल. तर हे नाव एकशे आठ नावं आहे, त्याचे तुम्हाला मिळाले याच्यावर बघा गुगलला मिळाले तर ठीकच आहे, नाही मिळाले तर मग आपल्याकडे हा हे पुस्तक असेल ते याच्यात असेल, कारण की मी एवढी टाईप पण नाही करू शकत, खूप नाव आहेत, एकशे आठ नावं आहे, त्यामुळे माझी मराठी टायपिंग पण एकतर त्या मोबाईलमध्ये आपण काय करू, मराठी मराठी काही टाईप करायला गेलं का दुसरंच काहीतरी टाईप होतं, मग त्यामुळे ते चुकून पण जातं, त्यामुळे आपण ते टाईप करू शकत नाही. तर ते एकशे आठ नामावली घ्यायचे प्रत्येक नावाच्या वेळेस. समजा उदाहरणार्थ श्री गणेशाय नमः, ओम श्री मार्तंड भैरवाय नमः पहिला नाम, ओम प्रणवाय नमः सोडायचं, ओम ब्रह्मणे नमः, नमो नमः, नमो नमः प्रत्येक वेळा आपल्याला नमो नमः म्हणायचं आहे. नमो नमः म्हटल्यामुळे काय होईल की आपलं ते त्यांच्या याच्यावर सोडलं जात, तेव्हा नमो नमः म्हणायचं तेव्हा ते हरिद्रा त्यावर सोडायचे असते. म्हणून प्रत्येक नाव घ्यायचे, ओम प्रणवाय नमः, नमो नमः, ओम ब्रह्मणे नमः, नमो नमः असं म्हणत एकशे आठ नावं बोलायचे आणि एकशे आठ वेळा ते हरिद्रार्चन करायचे. रोज रोज तीस तीस भंड रक्ष हळद घ्यायची म्हणजे भंडारा घ्यायचा, रोज रोज तोच तोच घ्यायचा, म्हणजे काय ती पॉवरफुल होईल. आणि मग ते तुम्ही कुठल्याही याच्यासाठी वापरू शकता. तुम्ही आरोग्यासाठी वापरू शकता. जर तुमच्याकडे कोणी आजारी असेल तर आरोग्यासाठी वापरू शकतात. जर घरात भांडणं होत असेल, वादविवाद होत असेल तर घरात पती पत्नीनी दोघांनी कपाळी लावून घ्या. त्यानंतर कुठल्या कामाला जायचं असेल तर तुम्ही कपाळाला लावून जा. त्यानंतर कुठला शत्रू तुम्हाला त्रास देत असेल आजूबाजूचा तर तुम्ही ते बाहेर फुंकून द्या. म्हणजे असे भरपूर कामासाठी उपयोगासाठी तुम्हाला हे हरिद्रार्चनची सेवा ही खूप काही प्रश्नासाठी तुम्ही करू शकतात आणि त्याचा उपयोग पण तसा करू शकतात आणि त्याचा आपल्याला फळ पण मिळू शकतं किंवा रिझल्ट पण येतो. फक्त आपल्याला श्रद्धा आणि विश्वासही ठेवावी लागते. तर आपल्याला असं करायचं आहे, एकशे आठ नामावली म्हणून खंडोबाची एकशे आठ नामावली आहे हे म्हणून आपल्याला हरिद्रार्चन करायचं आहे. आणि ते झाल्यानंतर ते झाल्यानंतर ती आपला जे भंडारा आहे तो आपल्या कपाळी लावायचा, थोडं खाल्ला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही, हळदीच असते ती. आणि त्यानंतर तो टाक आपण थोडा वेळ ठेवा वाटल्यास, नाही तर तुम्हाला जर वाटलं तर लगेच पण काढून घेऊ शकतात. काढून पुसून देवघरात ठेवा. मी तर म्हणजे मी तर त्या ज्या दिवशी हरिद्रार्चन झालं, कुंकुमार्चन झालं त्या दिवशी देवीचे टाक धुवत नाही, पुसून घेते, ठेवून देते. हरिद्रार्चन झालं तर त्या दिवशी सुद्धा नाही, कारण की काय त्यांच्यावर आपण हरिद्रार्चन केलं असून लगेच धुवून टाकायचं, माझ्या मनाला पटत नाही. त्यामुळे मी सगळं झाली का पूजा, सगळी सेवा झाली का मग शेवटी हरिद्रार्चन करते. आपण सुद्धा तसंच करा, म्हणजे कसं आहे की काहीतरी आपण सेवा केल्याचं वाटतं. तर असं आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये हरिद्रार्चन कसं करायचं, का करायचं हे समजलंय, पण आवर्जून करा. मल्हारी षडरात्रामध्ये आपल्याला सहा दिवस तर करायचंच, त्यानंतर दर रविवारी करा तुम्ही, आणि जमलं तर तुम्ही रोजही करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. पण नाहीच जमत असेल तर दर रविवारी तरी करत चला, काही खूप वेळ लागत नाही, पंधरा मिनिटं लागतो. आपण कुलदेवाची सेवा म्हणून इतकं पंधरा मिनिटं तर देऊ शकतो ना आठवड्यातून, मग त्याची किती मोठी फलश्रुती, किती मोठी ऊर्जा आपल्याला मिळत असते हे मात्र तुमच्या लक्षात नाही येत. कारण की कसं असतं बघा, कुलदेवाची जी सेवा केल्याने ऊर्जा येते ना त्याची आपण गणती करू शकत नाही, इतकी मोठी ऊर्जा असते. आणि खरं सांगू का की सगळ्यांकडनं कुलदेवीची सेवा होती पण कुलदेवाची सेवा होत नाही. खरं ही खंत आहे, ही झाली पाहिजे, रोजच्या रोज थोडी तरी झाली पाहिजे. आणि कसं असतं, कुलदेवाची सेवा ही घरातल्या कुलपुरुषाने, सॉरी मेन पुरुषाने, मुख्य पुरुषाने जर केली तर खरं खूप चांगले असते, खूप ते लवकर प्रभावी देते. परंतु ज्या घरात पुरुष करत नाही सेवा तर अशा घरात स्त्रिया पण करू शकतात. असं नाही की पुरुष करत नाही म्हणून आम्ही करायचंच नाही, तर त्या घरात पुरुष नाही करत ते स्त्रिया पण करू शकतात, मात्र सेवा ही झाली पाहिजे. त्या घरात खूप काही जर कुलदेवाची सेवा झाली तर त्या घरात वादविवाद होत नाही, मुलांचे मुलांचे वडिलांशी वगैरे असं घरात कोणाचंही कोणाशी भांडणं वगैरे होत नाही, हे मात्र तुम्ही लक्षात घ्या. आणि जर घरात पिता पुत्राचे भांडण होत असेल, जमत नसेल तर आवर्जून खंडोबाची सेवा करा. तुम्ही बघा अकरा खंडोबा अकरा मल्हारी महात्म्याचे पाठ करा, मल्हार सॉरी मल्हारी सप्तशतीचे अकरा पाठ करा, अकरा रविवार करा, कसा तुमचा प्रश्न सुटत नाही. अशी खूप छान आपल्या मल्हारीची सेवा आहे. फक्त त्याला सेवा ही आपल्याला माहिती पाहिजे, कसल्यासाठी का कोणती सेवा करायची ती आपल्या व्हिडिओमध्येच समजतं. म्हणून तुम्हाला सांगते, माझे व्हिडिओ ह्या प्रॉपर सेवेचे असतात. जर आपण त्या व्हिडिओ बघून जर सेवा केली ना, तर त्या प्रश्नासाठी ती व्हिडिओ बघून ती सेवा केली ना, आपला तो प्रश्न कधी उरणार नाही. कारण की प्रॉपर अशी सेवा असते. नुसतं याचं त्याचं म्हणजे असं नाही असतं माझं की सा ऐकलं झालं. माझं प्रॉपर अभ्यास करून, जे काही अभ्यास आहे आमच्याकडे सगळ्या पुस्तकात असतं हे सगळ्या सेवेचं, त्याच्यानुसार मी सांगते आणि हे सगळं तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवते. कारण की माझी पण तुमच्यापर्यंत सेवा पोहोचवण्याची तळमळ हीच आहे की तुमचे पण प्रश्न सुटावे. तर म्हणून तुम्हाला मी सांगते की तुम्ही नक्की सगळ्या व्हिडिओ बघा, तुम्ही माझे व्हिडिओ बघा, तुम्हाला तुमच्या प्रश्नासाठी नक्कीच व्हिडिओ सापडेल आणि तुमचे प्रश्न ती सेवा केल्याने नक्कीच सुटेल. तर असो, आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.